राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटन, नई दिल्ली चे शेख सईद शेख कदीर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्याकडून आमरण उपोषण आंदोलनचा इशारा मागील फेब्रुवारी सोळा रोजी ठाणेदार साहेब तामगाव पोलीस स्टेशनला देण्यात आला होता आणि त्या निवेदनामध्ये नमूद केले होते की एक दि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार सोमवार दिवशी पोलीस स्टेशन तामगाव येथे आमरण उपोषणाला बसण्याबाबत. दोन संग्रामपूर तालुक्यातील राजेरोसपणे सुरू असलेले वली पत्त्याचे कल्ब यासह इतर अवैध धंदे व अवैध दारू त्वरित बंद करावी. दोन अवैध धंदे व अवैध दारू बंद करण्याचे आदेश विशेष पोलीस महानिरीक्षक नाईकनवरे, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिलेले होते. असे असतानाही सदर आदेशाची अंमलबजावणी न करता मनमर्जीपणे कारभार चालू असल्यामुळे मागील सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आमरण उपोषणाला बसण्याबाबत निवेदन दिले होते. परंतु तालुक्यातल्या याबद्दल परिवर्तन फेब्रुवारीपासून ते जूनपर्यंत बंद झाले नाहीत. खूप मोठ्या प्रकारे कारभार वाढल्याचे चित्र प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे काही दिवसा अगोदर वीस जून दोन हजार चोवीस रोजी स्वतंत्र पत्रकार संघटनेकडून अवैध धंद्याविरोधात दिलेल्या निवेदनाला काल दिनांक बावीस रोजी युवा स्वाभिमान पार्टी संग्रामपूर तालुका अध्यक्ष यांनी तालुक्यातील अवैध धंद्याविरोधात पत्रकार संघटनेला पाठिंबा दिला. तसेच निवेदनामध्ये नमूद केलेले आहे की तालुक्यातील तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत होत असलेल्या अवैध धंद्यांना उतारल्याने स्वतंत्र पत्रकार संघ नई दिल्लीचे संग्रामपूर तालुकाध्यक्ष शेख कदीर भाई यांनी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार एपीआय राजेंद्र पवार यांना निवेदन दिले. त्या निवेदनामधील नमूद प्रत्येक वाक्य व विषय पूर्ण प्रकारे खरा असून मागील काही दिवसापासून तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत गावोगावी भाजीपाल्याच्या सारखे अवैध धंदे चालू असल्याने सदर अवैध धंदे बंद करून गोरगरीब जनतेला न्याय द्यावा. तसेच पत्रकार शेख कदीर भाई यांच्या जीवास कोणत्याही प्रकारची हानी किंवा यांच्या परिवाराला कोणत्याही प्रकारचे धोका किंवा टार्गेट करून खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचे प्रयत्न जर झाले तर युवा स्वाभिमान पार्टीकडून तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल. या संपूर्ण विषयाची सखोल तात्काळ चौकशी करून अवैध धंदे बंद करण्यात यावे, अन्यथा युवा स्वाभिमान पार्टीचे तालुकाध्यक्ष रवी देवराव सोळंके हे सुद्धा स्वतंत्र पत्रकार संघ नई दिल्ली यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसावे लागेल.
मी रविदेवराव सोळंके, तालुका अध्यक्ष, युवा स्वाभिमान पार्टी, संग्रामपूर. मागील वीस जून रोजी शेख कदीरभाई यांनी निवेदन दिले होते पोलीस स्टेशनमध्ये की अवैध धंदे बंद करण्यात यावे करिता. तर मी युवा स्वाभिमान पार्टीतर्फे, संग्रामपूर तालुकातर्फे मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे व येत्या ज्या दिवशी त्यांचं उपोषण आहे किंवा आंदोलन आहे त्या दिवशी मी त्यांच्यासोबत बसणार आहे. अगर त्याच्यामध्ये काही चौकशी जर झाली नाही तर तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू व त्यांच्या जीवास काही बी धोका पण असला तर आम्ही युवा स्वाभिमान पार्टीतर्फे मी रविदेवराव सोळंके आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन.